सगळ्या जणी सावित्रीच्या जिजाऊंच्या लेकी आहात आणि त्याच्यामुळं जिजाऊ माँसाहेबांनी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, रयतेचं राज्य स्थापन केलं आणि आपल्या सावित्रीबाई फुल्यांनी महिलांची पहिली शाळा ही पुण्यामध्ये भिडेवाड्यामध्ये सुरू केली करून महिलांना स्त्री शिक्षणाची दारं खुली करून दिली. महाराणी ताराबाईंचा शौर्याचा इतिहास हा त्यांनी घडवला आणि त्या इतिहासाची अनेकांना प्रेरणा घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे. मगाशी अवधूतने जे काही गीत तुमच्या सगळ्यांच्या समोर सादर केलं, मी फार बारकाईनं ऐकत होतो, भुजबळ साहेब ऐकत होते. त्याच्यामध्ये जुन्या ह्या सगळ्या शौर्यवान महिला त्यांचा तर उल्लेख होताच, परंतु इथून पुढच्या काळामध्ये नवीन पिढी जी आलेली आहे त्या तरुणींना, त्या युवतींना, ह्यांनाही आपल्याला बरोबर घेऊन पुढे जायचंय आणि महाराष्ट्राच्या स्त्री शक्तीचा गौरवशाली वारसा पुढे नेण्याचं काम आपल्याला सगळ्यांना त्या बाबतीमध्ये करायचंय. राज्यातल्या स्त्री शक्तीनं अनेक शतकं समर्थपणे केलेले आहेत, याचा आपल्याला सगळ्यांना रास्त अभिमान आहे. शेती असेल, शिक्षण असेल, उद्योग, व्यापार, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान, संशोधन, संरक्षण अशा अनेक क्षेत्रामध्ये आपल्या महाराष्ट्राच्या कन्या आपलं कर्तृत्व सिद्ध करतायत. मी गेल्याच महिन्यामध्ये आम्ही सगळेजण विधानसभेच्या अधिवेशनाच्या निमित्तानं नागपूरला होतो, विधिमंडळाचं अधिवेशन होतं आणि मी शनिवार रविवार त्याच भागात होतो. कधी अमरावतीला जात होतो, कधी गडचिरोलीला जात होतो, वेगवेगळ्या भागामध्ये तिथं जात होतो. मी तिथं गडचिरोलीला गेलो, तिथं दौऱ्यावर गेल्यानंतर अक्षरशः दुर्गम भाग, नक्षलवादी, वेगवेगळ्या घटना तिथं मागच्या काळामध्ये अनेकदा घडलेल्या, परंतु त्या भागातल्या मुली, आदिवासी समाजाच्या मुली, अतिशय तरुण मुली आणि त्या वोल्वो मोठे ट्रक असतात, भरपूर त्याच्यामध्ये खनिज भरलेलं असतं, ते वोल्वो मुली अतिशय मोठ्या गाड्या आत्मविश्वासाने चालवताना मला पाहायला मिळाल्या. आणि मी त्यांना विचारलं, ते म्हणले, दादा ह्याच्या आधी आम्हाला कुठं रोजगार नव्हता, आम्हाला आता 30,000 रुपये महिना पगार मिळतोय, आम्हाला अतिशय व्यवस्थितपणे त्या ठिकाणी मदत होतीये, आम्हाला कुठलीही अडचण राहिलेली नाहीये. आता आम्ही प्रत्येकजण मोटरसायकल घेऊन नोकरीला त्या ठिकाणी येत असतो, 8 तासाची ड्युटी उत्तम पद्धतीनं काम करतात. मी माझ्या आजपर्यंतच्या राजकीय जीवनामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना बघितलं, ST महामंडळामध्ये देखील तुम्ही बेस्ट घ्या किंवा कुठलेही ST महामंडळ आपलं घ्या, कंडक्टर आता महिला नाही आहेत, तर काही महिला चालक सुद्धा झालेल्या आहेत. याचा आपल्या सर्वांना अभिमान आहे. अनेकदा आम्हाला विमानातनं जाण्याची संधी मिळते. एकनाथराव शिंदे असतील, मी असेल, देवेंद्रजी असतील, बाकीचे आमचे सहकारी असतील, कामाच्या निमित्तानं लवकर तिथं पोचायचं असतं. विमानाने हेलिकॉप्टरने जात असताना बऱ्याचदा 2 पायलट असतात, त्याच्यातली एक महिला पायलट असते, कधी कधी दोघी पायलट महिला असतात. आणि आम्ही ज्यावेळेस विमानामध्ये बसतो आणि विमान अतिशय व्यवस्थित लँड झालं की समजावं दोघी महिला आज पायलट आहे. इतक्या व्यवस्थितपणे ते काम करतात. महिलांची एक पद्धत आहे, एक रीत आहे, एक त्यांचा स्वभाव आहे. जे काम करायचं ते चोख करायचं. त्याच्यामध्ये कुठेही मी मगाशी बघत होतो, मलाही स्वच्छतेचा खूप अभिमान आहे, आदर आहे. इथं काही कागद बिगद पडली होती, राजलक्ष्मीताई गेल्या, निम्मी कागद उचलली आणि बाजूला करून टाकली. 2-4 कागद तिथं पडली होती, रुपाली उठली, तिनं तिथली कागद उचलली. आमच्या पुरुषापैकी एकही गडी उठला नाही. शेवटी कुठलंही काम असू द्या, तिथं महिलाच पुढे येतात, हे निर्विवादपणे मान्य केलं पाहिजे. मला आठवतंय, भुजबळ साहेबांना पण आठवत असेल, आम्ही ज्यावेळेस महिलांचं बिल पास केलं, रात्री 2-3 वाजेपर्यंत सभागृहामध्ये थांबलो होतो आणि 3 वाजता बिल पास झालं आणि मग आपल्याला 33% महिला मिळाल्या. 92च्या साली स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये आम्हाला वेगवेगळ्या घरात जावं लागायचं. अहो इथं आता महिला आरक्षण पडले, आम्हाला तुमच्या घरातली महिला द्या. पुरुष मंडळी म्हणायची नाही नाही, आम्हालाच तिकीट पाहिजे, तिला नाही द्यायचं. परंतु आता 50% पेक्षा जास्त म्हणजे 221 जागा असतील तर त्याच्यामध्ये जवळपास 111 माझ्या महिला असतात आणि 110 पुरुष असतात. ही आज परिस्थिती आहे आणि उत्तम पद्धतीनं काम करतात. महापौर म्हणून, नगराध्यक्ष म्हणून, पंचायत समितीचे सभापती, जिल्हा परिषद सुरेखाताई इथं बसल्यात, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी उत्तम काम केलं. अनेक महिलांना कामाची संधी दिल्यानंतर ते चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषांच्या बरोबरीनं महिला किंबहुना काकणभर सरसच काम करत असताना दिसतात. महिलांना संधी मिळाली की ते त्याचं सोनं करतात. हा इतिहास आहे, वर्तमान आहे, भविष्य सुद्धा आहे. आणि यात माझ्या मनात तर कोणतीही शंका नाही, कारण त्यांच्या पाठीशी मा जिजाऊ ज्ञानज्योती सावित्रीचा वारसा आहे.